समुद्राच्या काठावरती एक बाष्कल नावाचं नगर होतं बघा. समुद्राच्या काठावरती बाष्कल नावाचं नगर होतं आणि त्या बाष्कल नावाच्या नगरामध्ये ते नगर जे होतं ना, ते पूर्णच्या पूर्ण नगरच दुर्जनाचं होतं. तिथं सज्जन कुणी सगळे दुर्जन, सगळेच पाप करणारे. देव पूजा धर्म हा कशाचं कुणाला काही घेणं देणं नाही. तो बिंदुल आणि ती चंचुला त्या गावामधलीच. चंचुलेने एवढं अगदी पहिलेपासूनच बिंदुक जो होता ना, आपल्या इकडे म्हणे बघा, मुलगा थोडासा बिघडायला लागला की म्हणतात दोनाचे चार करून, असंच आहे ना, असंच करतात ना. पण ते असा विचार नाही करत, हे मॉडेल जे आहे आपलं, हे आपल्याला सांभाळायला एवढं कठीण झालंय, ती पोरगी आल्याच्या नंतर याला सांभाळीन तरी कसं? आपण विचार करतो का? <laughs> नाही, आपण एकच म्हणतो, दोनाचे चार करा जाग्यावर. ते जाग्यावर नाही येत, ते सगळ्याला जाग्यावर आणतं. <laughs> त्याचे आई वडील बिंदुकचे असंच म्हटले. मग असंच म्हटल्याच्या नंतर तो बिंदुक लग्न झालं त्याचं, त्याची पत्नी चंचुला. ती चंचुला, जसं नाव तिचं चंचुला तशीच ती चंचल. तिने अगदी पती बाहेर गेले की अगदी शेजारींकडे जावं, हिचं तसं झालं मग, हिचं असं झालं मग, ही तशी ती तशी, ही अशी मी अशी, हेच चालू तिचं. खूपच. तो जो बिंदुक होता ना, तो बिंदुकही खूप पाप करायला लागला. कारण पहिलेच मदिरा प्राशन करणं असेल, मांस भक्षण असेल, सगळी वाईट कर्म करायचा. मग तो बिंदुक सगळं वाईट करायचा. कारण का, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की ते जे अगदी बाष्कल नावाचं जे नगर होतं ना, तिथलची सगळीच माणसं दुर्जन होती, सगळीच. आणि कसं असतं माहितीये का, संगतीनं संगत बगडत असती. संगत लागली की माणसाला संगत लागते बघा. पुराणांमध्ये काही अशी गावं आहेत की अख्ख्या गावामध्ये एक सज्जन आहे, पूर्ण गावामध्ये एक सज्जन आहे. आणि काही अशी गावं सुद्धा आहेत की पूर्ण गावामध्ये एक दुर्जन आहे. अगदी दुर्जनांच्या नगरीमध्ये एक असे संत झाले, एक असे भक्त झाले. लंका जी होती ना, लंका राक्षसांचीच होती, सगळे पापच करणारे होते. पण त्या लंकेमध्ये एक भगवान परमात्माचा असा भक्त होता, असा भक्त होता की त्यांनी त्या राक्षसांच्या मध्ये राहून सुद्धा प्रभू रामचंद्रजींच्या कृपेला पात्र ठरले. नाव त्यांचं बिभीषण महाराज दुर्जनांचं नगर होतं ना, पण तरी सुद्धा सज्जन राहिले. एक सज्जनांची नगरी होती, पण एका दुर्जनामुळे अख्ख्या नगरीला त्रास सहन करावा लागला. अयोध्या सगळे सज्जन होते ना, पण एक दुर्जन होती. कोण? मंथरा. पूर्ण मंथरेने पूर्ण रामायण करून टाकलं. काय तुम्ही पण काळजी घेत जा, आपल्या घरामध्ये अशी मंथरा आली नाही पाहिजे. ते दुर्जनांचं गाव, तिथे तो बिंदुग आणि चंचुला अगदी पाप कर्म करायची, खूप पाप कर्म करायची. अगदी तारुण्य वयामध्ये त्या बिंदुगने एवढे पाप कर्म करावीत माई बाप, खूप पाप केलं, खूप भयानक पाप घडलं. पण ते पाप घडत असताना त्याने कशाचाच विचार नाही केला. तारुण्यपणा करतो का माणूस तरुणपणामध्ये विचार? त्यावेळेस शरीर सगळं सदृढ असतं, सगळं विचार नाही करत माणूस कशाचा. पण जसं जसं वृद्ध होतो ना, तसं तसं माणसाला कर्माचं फळ मिळायला लागतं बघा. तो बिंदुग त्या ठिकाणी एका परस्त्रीच्या चक्रामध्ये सापडला आणि तिथेच त्याचा मृत्यू झाला. आणि मृत्यू झाला बघा. आता पहिलीच ही एवढं इकडचं तिकडं, तिकडचं इकडं, तिकडचं तिकडं करायची. आता स्वामी गेल्याच्या नंतर तर मोकळीच झाली. हिला रात्रंदिवस एकच काम, हिच्या घरचे भांडणं लाव, तिच्या घरचे भांडणं लाव, तिच्या घरचे भांडणं लाव, हेच करायचे. अगदी हेच करावं तिने. पण शेवटच्या काळामध्ये सगळं झालं, सगळं झालं, ती सुद्धा वृद्ध झाली, वाईट कर्म घडली. शेजारी पाजारी जे होते ना, अख्ख्या गावाने काय केलं, म्हणे ही खूप वाईट स्त्री आहे, ही जर स्त्री गावामध्ये राहिली तर आपल्या स्त्रियांना सुद्धा बिघडवून टाकेल म्हणे, हिला पहिले गावाच्या बाहेर काढा. म्हणून त्या चंचुलेला सर्व गावातल्यांनी बाहेर काढलं. आणि बाहेर काढल्याच्या नंतर ती चंचुला गावाच्या बाहेर राहायला लागली. पण गावाच्या बाहेर राहतीये, राहत असताना फिरतीये फिरतीये, अन्न अन्न करतीये, पाणी करतीये, कुणी देत नाहीये. काय झालं माहितीये का, जसं जाम समर्थ मध्ये एवढं सुंदर भव्य दिव्य कथेचं नियोजन करण्यात आलं ना, तसंच त्यांच्या तिकडेही कुणीतरी कथेचं खूप मोठं नियोजन केलेलं. आणि त्या नियोजनामध्ये दररोज भोजन होतं. काय होतं? भोजन. तिला कथेचं काही घेणं देणं नव्हतं, पण कथेत येऊन बसायची का? भोजन मिळेल म्हणून. कारण भोजन कथेच्या अगोदर नव्हतं, कथेच्या नंतर होतं. आणि जर ही कथा सुटल्याच्या नंतर आली असली तर महिला मंडळ नुसती पंगत बसू द्या, जागची जागेवरच फिरतात.
खरंय ना? जागची जाग्यावर चटया बी काढायची गरज नाही, जागची जाग्यावर फिरणार. तिने विचार केला, म्हणे आपण जर कथा संपल्याच्या नंतर यायचं म्हटलं आपल्याला जागा मिळणार. ती कथेत सगळ्यांच्या पुढे येऊन बसायची, भोजनासाठी का होईना, पण आली. कथेमध्ये महाराज सांगत होते की कथेचा भाग चालू होता. महाराज सांगायचे, तुम्ही जे कर्म करता ना ते कर्म तुम्हाला लगेच भोगावं लागतं बरं, ते कर्म लगेच फेडावं लागतं बरं. तारुण्यपणामध्ये काय करावं? स्वतःच हित साधावं आणि हित साधून जे कर्म आपल्याला करता येईल, भगवंताची प्राप्ती जशा पद्धतीने करता येईल तशा पद्धतीने त्या भगवान परमात्माची प्राप्ती करण्यासाठी तरुणपणामध्ये प्रयत्न करावेत. महाराजजी सांगतायत, चंचूला खालून ऐकतीये. महाराजजी सांगतात, ज्या वयामध्ये जे काम झालं नाही तर नंतर त्याचा काही फायदा होत नाही. तारुण्यपणामध्ये काय करावं म्हटले, जे काम आहे ना ते प्रामाणिकपणे करावं, वाईट करू नये, कुणाचं वाईट चिंतू सुद्धा नाहीये. महाराजजी सांगतात, ही विचार करते, अरे आपण तर आयुष्यामध्ये लोकांच्या लावालाव्या करायचं सोडून दुसरं काहीच केलं नाही, आपलं कसं व्हायचं? विचार करते ही, विचार करते विचार करते, हिला सुचत नाही. महाराज सांगतात, आणि बघा माई बाप, जर तारुण्य पण असं आहे की या तारुण्यामध्ये तुम्ही जे ठरवाल ते तुम्हाला करता येतंय, जे ठरवाल ते तुम्हाला करता येतंय, पण दिलेल्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे, दिलेल्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे. नाही तर आमचा तरुण वर्ग वाईट परिस्थिती झाली आहे भयानक. आमचे 20-20, 21-21, 18-18 वर्षाची मुलं ड्रिंक करतात, पुड्या खातात, काय करत नाही, सगळं करतात. एवढी वाईट परिस्थिती आली माई बाप. हे वय आहे का तारुण्य व्यसन करायचं? आणि नंतर मग आमच्या माता माऊल्या म्हणतात, अरे देवा काय केलत, असा पुत्र दिला, काय केलत आम्ही, काय पाप केलत देवा. हे पुरुष मंडळींना नाही कळायचं, पण आमच्या महिला मंडळींना कळेल काय दुःख असतं, काय त्रास असतो. तो मुलगा आई वडिलांचंही ऐकत नाही, त्या मुलीचंही आयुष्य संपवून टाकतो. वाईट वाटतं. तारुण्यपणामध्ये हे करतो आपण, हे केलं पाहिजे का नाही? कारण जर आपण संधीचं सोनं केलं नाही ना तर खूप वाईट होतं बरं.
काय झालं माहितीये का? एक गृहस्थ होता, लाकूड तोड्या होता. तो लाकूड तोड्या दररोज जंगलामध्ये फिरायचा, जेवढी काही लाकडं मिळतील ती लाकडं संग्रहित करायचा आणि संग्रहित करून ती लाकडं विकण्याकरिता घेऊन जायचा बाजारामध्ये. त्याला काय 200 असं 5, 50, 100, 200 रुपये काय यायचे. पण एक दिवस अगदी त्याची मळालेली कपडे, अगदी फाटलेलं शर्ट, डोक्यावरती मोळी या अवस्थेत असताना तिथलचा जो राजा होता ना, त्या राजाने बघितलं आणि तो राजा म्हणतो, अरे माझ्या नगरातला मनुष्य एवढं कष्ट करतोय पण तरी सुद्धा याला एवढं दुःख का असावं? म्हणून राजाला दया आली आणि राजाने 2 एकर जमीन देऊन टाकली त्याला. 2 एकर जमीन देऊन टाकली आणि नुसती रिकामी 2 एकर दिली नाही बरं, रिकामी नाही दिली, तर 2 एकर कोणती दिली माहितीये? जिथे चंदनाची झाडं आहेत ती 2 एकर दिली आणि अगदी काढायला आलेल्या चंदनाची 2 एकर दिली. पण त्या लाकूड तोड्याला किंमत नाही, तो मोळी विक्याच. तो म्हंटला, आतापर्यंत मी लाकडं कापून विकायचो तर त्याला काय 5-10 रुपये भाव असेल, पण जर मी याचे कोळशे करून विकले तर किती मोठं होईल, किती चांगलं होईल. म्हणून त्या लाकूड तोड्याने ती चंदनाची झाडं घ्यावी, तोडावं, घरी न्यावी आणि घरी नेल्याच्या नंतर त्या लाकूड तोड्याने त्याचा कोळसा करावा. काय करावा? कोळसा. आणि कोळसा करून तो विकावा. आणि विकल्याच्या नंतर काही नाही झालं ग माऊल्यांनो, जरी काही असेल तरी ते बघून घेतील, तुम्ही का टेन्शन घेता एवढं? आ का तुम्ही जाऊन करणार आहेत काही? नाही ना. हा, शांत बसा, इकडे बघा. <clears throat> आपलं असंच आहे, ज्याच्यासाठी आलो ते करायचं नाही आपल्याला, आणि जे करायची गरज नाही ते केल्याशिवाय राहायचं नाही आपल्याला. हा, तो लाकूड तोड्या पहिलेपासून लाकडं विकायचा, पण आता कोळशे करून विकायला लागला. सगळे 2 एकरच त्याने काय केलं, कोळशे करून टाकले, विकले. राजा आला, म्हणे आपण 2 एकर जमीन दिलती, बघून येऊ काय काय नाही, बघून येऊ म्हणे. म्हटल्याच्या नंतर म्हणे ठीक आहे. गेला राजा बघायला गेला आणि बघायला गेल्याच्या नंतर माईबाप तो राजा म्हटला, आता तर परिस्थिती खूप सुधारली असेल, 1-2 मजली बंगला तरी झालाच असेल, कारण झाडं कशाची होती, चंदनाची होती, खूप पैसा आला असेल म्हणे, आता सुखी असेल. राजाजी गेले. गेल्याच्या नंतर बघितलं बघितलं आणि बघितल्याच्या नंतर ज्यावेळेस राजा बघतायत, ओळखायला येईना ते गृहस्थ. का? पहिले तरी फाटकं शर्ट होत, थोडे मळकटलेले कपडे होते, आता तर कपडेच काळकुट्ट झाले, गृहस्थ सुद्धा कोळसा कसा असतो? काळा. आता कोळसा तयार करायचा म्हणल्यावर हे कुठून गोरं नाही, काळे कुठं झाले? राजा म्हणले, गृहस्था तुम्हाला 2 एकर सगळं म्हणले हो, पहिले एक टाइम जेवण करायचो, आता 2 टाइम जेवण करतो. बघा, पहिले एका वेळेस अन्न मिळायचं, आता 2 वेळेस अन्न मिळतं म्हणे, खूप समाधानी आहे, खूप उपकार आहेत म्हणे राजेसाहेब तुमचे. राजा म्हटला, अरे भल्या माणसा, 2 टाइम काय, तुझ्या 2 पिढ्यांनी बसून खाल्लं असतं, असं तुला दिलत, पण तुला कळालं नाही. पटवून देण्यासाठी राजाजी म्हणतात, तुम्हाला जे शेत दिलत तिच्यातली जी लाकडं होती ती आहेत का अजून, आहेत का? ते म्हणले सगळी संपली, सगळ्यांचं कोळसा केला, फक्त म्हणले आता जे आहे ना एवढं एवढं लाकूड, हे एवढं एवढं लाकूडच राहिलंय म्हटले. म्हणजे ठीक आहे म्हणे. गेले. राजाजी म्हणतात एवढंच राहिलंय ना? म्हणले हो. म्हणले काय करा, व्यापाऱ्याकडे जा आणि व्यापाऱ्याकडे जाऊन त्या व्यापाऱ्याला विचारा की या लाकडाची किंमत काय, काय या लाकडाची किंमत काय. तो म्हणला ठीक आहे. गेला. गेल्याच्या नंतर यांनी लाकडाचे कोळसे करून याला जास्तीत जास्त किती मिळायचे, 100 नाही तर 200 रुपये. एवढं एवढं लाकूड घेऊन गेला आणि गेल्याच्या नंतर म्हणला, सांगा बरं याची काय किंमत द्याल. त्यांनी चालूच किंमत केली 2000 रुपयापासून, म्हणे याचे 2000 रुपये देतो. गृहस्थांनी डोक्याला हातच हाणून घेतला. म्हणले देवा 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 देवा, एवढ्याची जर 2000 रुपये किंमत तर 2 एकर आपण जाळून कोळसे केलेत, त्याची किती किंमत असेल, त्याची काय किंमत असेल. राजाजींकडे आले. राजाजी म्हणतात इथं गेलते ना, आता सर्कलच्या व्यापाऱ्याकडे जा. तो म्हणला 10,000 रुपये. म्हणले आता तालुक्याच्या व्यापाऱ्याकडे जा. तालुक्याचा व्यापारी म्हणला याचे मी तुम्हाला 50,000 रुपये देतो म्हणे. ती 50. जिल्ह्याच्या ठिकाणी गेले, तो म्हणायला लागला मी याचे 70 ते 80 हजार रुपये देतो. गृहस्थांना टेन्शन आलं, देवा पहिली बुद्धी काऊन नाही दिली. मला सांगायचं काय तुम्हाला, दिलेल्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे, दिलेल्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे. आणि सोनं जर करता आलं नाही तर मग मात्र आपली अवस्था बिघडल्याशिवाय राहत नाही राहत. म्हणून दिलेल्या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. पण त्या दिलेल्या संधीचं सोनं चंचुलाला करता आलं नाही. म्हणून जीवनभर, आयुष्यभर, पूर्ण तारुण्यामध्ये फक्त आणि फक्त पापच केलं त्या चंचुलेने, खूप पाप केलं. पण कुठेतरी कथा श्रवण करायला लागली तर अंतःकरणामध्ये भाव निर्माण झाला.
आणि म्हणतात ना, भावाने काहीही होतं. जर भाव असेल तर तो देव काहीही करतो. मग आपण केलं पाहिजे ना, पण तो भाव आपल्यामध्ये असलाही पाहिजे. नाहीतर मनी नाही भाव आणि देवा मला पाव, कसा पावल तो? त्याच्यासाठी भावही असला पाहिजे. सगळ्यात उंच काय प्रेम आहे. ती चंचुला कळालं, महाराजांनी सांगितलं, पश्चाताप करते. महाराज काय करू सांगा. एक दिवस चलत असताना कथा संपली आणि कथा संपल्याच्या नंतर महाराज असे जायला लागले. पण जात असताना बघितलं तर ती चंचुला, तिलाही वाटलं अरे आपण महाराजांचं किमान दर्शन तरी घ्यावं, म्हणून ती चंचुला महाराजांनी पायऱ्यांवरतून खाली उतरायचं आणि तिने दर्शन घ्यावं, तेवढ्यामध्ये तिचा कल जातो आणि कल गेल्याबरोबर महाराजांनी धरायला लागावं, तेवढ्यामध्ये चंचुला म्हणते, महाराज मला धरू नका, माझी पात्रता नाहीये, मी आयुष्यभर फक्त पाप केलंय, पापाशिवाय दुसरं काही सुचलं नाही महाराज. महाराज तुम्ही सांगत होते आयुष्यभर काही जरी केलं पण शिवतत्वाला जर जाणलं, शिवजींची जर आराधना केली ना तर शिवलोकाची प्राप्ती होते. महाराज कृपा करा आणि काहीतरी उपाय सांगा. आयुष्यभर चुकली आहे, आयुष्यभर पाप झालंय, कुठेतरी आता भगवंताचं कळायला लागलंय, आता वाटतंय थोडी का होईना जीवनामध्ये भक्ती करावी, पश्चाताप होतोय महाराज, काहीतरी सांगा. महाराज म्हणतात तुम्हाला पश्चाताप होतोय ना, हीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे. पाप जर धुवून काढायचं असेल ना तर सगळ्यात पहिले काही असावं लागतं तो पश्चाताप. नाही तर काही माणसं असतात बघा, पाप करतात परत म्हणतात हा आमचंच बरोबर होतं. पाप करून चुकीचं करायचं आणि परत म्हणायचं आमचंच बरोबर होतं, पण नाही, तसं नाही आहे. ती चंचुला पश्चातापात आहे. महाराज सांगतात ठीक आहे म्हटले, तुम्ही पाप झालंय हरकत नाही, पण इथून पुढे तरी तुम्ही काय करा, शिवजींची साधना करा, नामचिंतन करा, जेवढं होईल तेवढी कथा श्रवण करा. चंचुला म्हणते ठीक आहे. चंचुलाने तिथून पुढे शिवजींची मनोभावे नामचिंतन केलं. नामचिंतन करायची, पण वृद्ध झालेलं शरीर जीर्ण झालं आणि एक दिवस चंचुलेला सुद्धा मृत्यूला प्राप्त व्हावं लागलं, जावं लागलं. पण मृत्यू झाल्याच्या नंतर यमदूत आले नाहीत.
चंचुलेला नेण्याकरिता नाही आले. मग कोण आलं? शिवदूत आले. आणि शिवदूतांनी येऊन चंचुलेची प्राणज्योत घेऊन गेले. पण तिथे हे जे शिवजींचे जे गण आहेत ना, शिवगण, त्या शिवगणा शिवजींची आराधना शिवजींच्या सेवेमध्ये आहेत. पण ही चंचुला, हिचं भाग्य एवढं, हिचं नशीब एवढं, हिची साधना एवढ्या मनोभावे होती माईबाप की हिला मा पार्वतीची सेवा करण्याची संधी मिळाली. अगदी मनोभावे या चंचुलेने पार्वती मातेची सेवा करावी. एक दिवस पार्वती माता प्रसन्न झाली आणि प्रसन्न झाल्याच्या नंतर चंचुलेला म्हणते, चंचुला सांग तुला नेमकं काय पाहिजे, तू जे मागशील ना ते मी तुला द्यायला तयार आहे. त्यावेळेस चंचुला म्हणायला लागते, मा आयुष्यभर फक्त पाप केलं होतं, एका साधूची संगती प्राप्त झाली, कथा कानावरती पडली, अंतःकरणामध्ये भाव निर्माण झाला आणि तुमच्या सेवा करण्याची संधी मला माझ्या आयुष्यामध्ये प्राप्त झाली. आई ऐक, जसं मी पापी होते ना, जसं मी पाप कर्म केलंय नाही, तसंच माझ्या पतीने सुद्धा आयुष्यभर पापच केलंय. माझ्या अगोदर त्यांना देव आज्ञा झाली आणि ते निघून गेले. मा एकच मागते, जशी मला शिवलोकाची प्राप्ती झाली ना, जसं मला तुमच्या सेवेमध्ये राहता येतंय ना, कृपा करा आणि माझ्या पतीला सुद्धा या शिवलोकाची प्राप्ती होईल असं काहीतरी साधन सांगा, अशी काहीतरी उपासना सांगा. त्यावेळेस तो बिंदुक जो होता ना, तो पिशाच्च योनीला प्राप्त झालेला होता. नरक यातना भोगल्या त्याने, पण नरक यातना भोगल्याच्या नंतर जसं कर्म केलंय ना तसं तसं शरीर देण्यात येतं बघा. पिशाच्च झाला तो बिंदुग आणि तो बिंदुग त्या ठिकाणी विंध्या पर्वतावरती राहू लागला. त्याचं वास्तव्य कुठे? विंध्या पर्वतावरती. मा भगवतीने, पार्वती मातेने ध्यान लावलं, बघितलं की अरे हा बिंदुग तर या विंध्या पर्वतावरती आहे आणि अगदी पिशाच योनीला प्राप्त झालाय. मग त्या ठिकाणी चंचुला म्हणते, आई काही होणार नाही, माझ्या पतीला शिवलोकाची प्राप्ती होणार नाही का? मा पार्वती म्हणते, चंचुले, जशी तू कथा ऐकून तुला शिवलोकाची प्राप्ती झाली, तसंच जर तुझ्या पतीला सुद्धा शिवलोकाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याला सुद्धा शिव महापुराण कथेचंच श्रवण करावं लागेल. मा भगवती सांगते. पण पिशाचे आणि भगवंताचं नाम ऐकून घेणार आहे का? नाही. म्हणून त्या ठिकाणी त्या बिंदुकला एका जाग्यावरती बसवण्याकरिता किंवा कथा त्याच्या कानावरती पडावी म्हणून त्याला सांगण्याकरिता तिथे ना तुंबरू गेले. कोण? तुंबरू. नारद आणि तुंबरू हे जे आहेत ना, नारदजी विष्णू भगवंताचे भक्त आहेत आणि हे जे तुंबरू आहेत ना हे शिव भक्त आहेत. आणि हे तुंबरू गेले विंध्या पर्वतावरती. गेल्याच्या नंतर अगदी त्या बिंदुकला कसं तरी करून एका जागेवरती बसवताय, पण तो बसवत नाही आहे. मग काय करावं? पार्वती मातेने स्वतःच्या शक्तीने त्यांना त्या ठिकाणी एका जाग्यावरती कसं तरी विराजमान केलं आणि केल्याच्या नंतर त्या बिंदुगाने कथा श्रवण केली. आणि कथा श्रवण केल्याच्या नंतर एवढं पाप करणारा तो बिंदुग अगदी पापी, ज्याला देवाचं नाव माहीत नाही, चिंतन माहीत नाही, काहीच माहीत नाही, एवढा असणारा तो पापी बिंदुग पिशाच योनीला प्राप्त झाला. पण त्या पिशाच योनीला प्राप्त झाल्याच्या नंतर सुद्धा त्या बिंदुगाला शिवलोकाची प्राप्ती झाली आहे. त्या गणांमध्ये राहण्याचा मान त्या बिंदुगाला मिळाला का? कारण फक्त आणि फक्त शिव महापुराण कथा श्रवण केली. एवढा महिमा आहे या ग्रंथाचा, एवढा महिमा आहे. आणि एवढं महान असणार हे शिव महापुराण कथा. एका अगदी चुकून शिव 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 ब्राह्मणाच्या मुखातून उद्गार निघले तर त्या देवराजाला मुक्ती प्राप्त झाली. आणि एवढी पापी असणारी ही चंचुला, हिला सुद्धा या शिवकथेने पार्वती मातेची त्या ठिकाणी दासी होण्याचं सद्भाग्य लाभलं. पिशाच योनीला प्राप्त झालेला हा बिंदुग, या बिंदुगाला सुद्धा शिवकथेमुळे शिवजींच्या गणांमध्ये मान प्राप्त झाला. मैबाप, एवढी परम पावन पवित्र जीवाचं परम कल्याण करणारी आणि या कलियुगामध्ये कमी वेळेमध्ये आपल्याला शिवतत्वाची प्राप्ती करून देणारी कथा म्हणजे ही शिवमहापुराण कथा आहे. आणि ही शिवमहापुराण कथा आपण श्रवण करत आहोत.
कथा सत्राला पुढे नेण्याच्या अगोदर काही वेळ भजन करू आणि नंतर कथा सत्राकडे वळू.